केंद्रात सरकार असेल राज्यातच सरकार असेल आणि नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वामध्ये नगर अध्यक्ष नगर सेवक असेल तर या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नागपूर का ना जिल्ह्यातला ना, सर्वात चांगली नगर परिषद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास त्या निमित्ताने त्या सर्जाला सांगून द्या त्याला फलकून टाकील सरजा तुले अर्धा हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातल्या जास्ती वळवळ केली तर फळकुळ टाकू तुले अर्धा कुणालाही घाबरून जाण्याची गरज नाही सरजाले सांगून द्या अल टाकील सर्जा तुले अर्धा हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातल्या जास्ती वळवळ केली तर फळकून टाकू तुले अर्धा कुणालाही घाबरून जाण्याची गरज नाही सर्जाला सांगून द्या फलकून टाकील सर्जा तुले अर्धा हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे जास्ती वळवळ केली तर फळकून टाकू तुले अर्धा कुणालाही घाबरून देण्याची गरज नाही आशिष देशमुख तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे आपल्यापासून चालली असलेले नॅचरल गॅसच्या पाईपलाईनच्या माध्यमातून महानगर गॅसच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत गॅस पोहोचवायचा आहे अशा पुष्कळशा नवनवीन संकल्पना आपल्याला साकार है। त्या निमित्ताने करायचं आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे की आपण भारतीय जनता पार्टीचं ट्रिपल इंजिनचं सरकार कळमेश्वर नगरीमध्ये आणण्याची केंद्रातलं सरकार असेल राज्यातलं सरकार असेल आणि नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर पोद्दार साहेबांच्या नेतृत्वामध्ये नगर अध्यक्ष आणि नगरसेवक असेल तर या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नागपूर जिल्ह्यातला सर्वात चांगली नगर परिषद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास त्या निमित्ताने आपण पाहिलं परवाच्या दिवशी काय म्हणतात विराज भाऊ त्या सहजाला सांगून द्या फलकून टाकील सर्जा तुले अर्धा हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे जास्ती वळवळ केली तर फळकून टाकू तुले अर्धा या कळमेश्वराची संस्कृती बिघडण्याचं काम का। वाल्याने बिलकुल करण्याची गरज नाही इथे चांगले लोक राहतात चांगल्या संस्कृतीचे लोक राहतात ही संस्कृती ही प्रेमाची वास्तू त्यानिमित्त एक टिकली पाहिजे पण बिहारमध्ये गुंडा राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं बिहारमध्ये जंगल राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं आणि बहुसंख्य आमदार निमित्ताने बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोकांनी निवडून दिले आणि म्हणून या कळमेश्वर सावंगेरमध्ये गुंडा राज आपल्याला खपवून घेणार नाही जंगलराज परत आलं नाही पाहिजे त्यासाठी भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमताने निवडून द्या अशी आपल्या सर्वांना विनंती त्या निमित्ताने नि करतो कोणालाही घाबरून देण्याची ना गरज नाही आशिष देशमुख तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे आगे आगी देखो होता ह्या नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचीच नगर सरकार बसेल असा विश्वास आजच्या दिवशी मी बावनकुळे साहेबांना देतो आपली रजा घेतो सर्वांचे खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र